इलेक्ट्रॉनिक मीडियानं सगळा
समाज माध्यम
उलटा दिलेला असताना सुद्धा निकाल सामान्य जनतेने काय करू शकते, ईव्हीएमवर मतदान नसल्यानंतर काय होऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण आज या निमित्ताने राज्य शासनाला एक वर्ष झालं काल, अजून मुश्रीफ साहेबांना एक वर्ष झाले, डिसेंबर होणार, 23 डिसेंबरला बहुतेक, 23 ना 28 डिसेंबरला एक वर्ष होणार.
जबरदस्त जबरदस्त. झालं झालं.
राज्यपूर्तीच्या वर्ष झाल्याबद्दल आणि पदवीधरच्या निकालामध्ये राज्यामध्ये घोषित फक्त एकच निकाल झालेला आहे अरुण लाडांचा, आणि तो सुद्धा निकाल जो घोषित झाला आहे राज्य विधान परिषदच्या पदवीधरच्या प्रक्रियेमध्ये पहिल्यांदा पहिल्या फेरीच्या मतावर अरुण लाड निवडून आले. म्हणजे हे कधी झालेलं नाही. गेल्या वेळी चंद्रकांत दादा इलिमिनेट स्पोर्ट्स म्हणजे खालनं जो बाद होतोय शेवटचा, त्याची मतं वर वर जातात, त्यातनं निवडून असते चंद्रकांत दादा. त्याला इलिमिनेट पदवीधरमध्ये इलिमिनेट स्पोर्ट्स म्हणतात प्रेफरन्शियल वोटिंगमध्ये. चंद्रकांत दादा पडले ते गेल्या वेळी सारंग पटेल आलता, तर इलिमेंट वोट्स मोजायला चालू झाल्यानंतर ती मतं बाद होतील, त्याची एक दोन नंबरची मतं कुणाला पडले तिकडे गेल्यानंतर चंद्रकांत दादा फक्त 1100 मतं आले. यावेळची निवडणूक ही वेगळी होती, महाविकास आघाडी झालेली होती. हा नुसता राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रयत्नाचा विजय नाही, हा काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी ठिकाणी मी जिल्ह्यामध्ये तर बघितलं की शेतकरी संघटना एक संघ पद्धतीने, म्हणजे शिवसेनेचा उमेदवार नसताना सुद्धा झुकून देऊन ते काम करतात. आपण बघितलं उदाहरण, झुकून देऊन हे आपल्यापेक्षा जास्त, कारण सगळ्यांना एकच राग होता की ताकद नसताना, शक्ती नसताना राज्यभर ज्याची ट्युट्यू चालती त्या चंद्रकांत दादाला त्याची जागा दाखवण्याची वेळ या निमित्तानं संधी आलेली होती, ती सोडायची नाही, हे मात्र कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलं आणि म्हणून तो निकाल लागलाय. आता ते अरुण लाडाची दुसरी फेरी मोजायची सुरू आहे, घोषित नाही निकाल आला. त्यांना 1 लाख एकूण 2,42,000 मतदान झालं होतं. पदवीधरमध्ये सुद्धा 2100 मतं बाद झाली. त्यांना जो कोटा दिला गेला तो 1,21,003 मताचा दिला गेला. 1,21,003 मतापैकी त्यांना 1,21,700 मतं ही पहिल्या पसंतीची पडलेली आहे. म्हणजे एक नंबर दिलेली, फक्त एक नंबर दिलेली. म्हणजे किती राग लोकांना होता बघा. याचा अर्थ सोपा नाही मित्रांनो, राग होता लोकांना की हे जे चाललेलं आहे हे बरोबर नाही. तुम्ही वर्षभराची बीजेपीची, विशेषतः चंद्रकांतदादा मुख्यमंत्र्यांनी मुश्रीफ साहेब म्हणतात की जी 5 जणांची टीम आहे तिची भाषा बघितली तर भाषा मस्तीची, उन्मादाची, लोकांच्या हिताची नसणारी, लोकांना न आवडणारी भाषा ती बोलत होते टीव्हीवर, ते लोकांना आवडलं होतं, त्यामुळे लोकांना हिसका दाखवायचा. म्हणून आज निवडून झाला जयंत आसगावकर अजून त्यांचं मार्जिन कमी आहे, म्हणजे अजून ते टप्प्यात आलेले नाही, फेरी चालू आहेत त्यांच्या खालच्या फेऱ्या, एलिमिनेट वोट चालू झाले त्यांचे, कारण त्यांचा कोटा पूर्ण झाला. त्यांना फक्त 53,000 मतदान झालं, फक्त 15,000 मतं पडली जयंत आसगावकर. सावंत जे आमदार होते आता विद्यमान, त्यांना 11,000 मतं पडली आणि त्यामुळे ती एलिमिनेट वोट मोजण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याच्यामध्ये दुपारी 11-12 पर्यंत निकाल, कारण कमी मताला काय असताना लीड कमी राहील, परंतु आसगावकर सुद्धा 100% निवडणुकीची खात्री आम्हाला आहे. विशेषतः याच्यामध्ये तुमच्या लक्षात असेल, फक्त कोल्हापूर पुणे पदवीधर नाही, औरंगाबाद तर सतीश चव्हाण चांगला कार्यकर्ता आहे. सतीश चव्हाण जे निवडून आले ती तिसरी टर्म आहे त्यांची पदवीधरची, म्हणजे दिग्गज सगळी मागे लागलेली असताना सतीश चव्हाण सारखा सक्षम कार्यकर्ता त्या ठिकाणी चांगल्या मताने त्यांचा घोषित झालेला की आता एक अर्धा विजयी झालेला आहे. आणि मला सगळ्यात अभिनंदन आणि कौतुक आहे नागपूर. नागपूरला दोघंही हरणाऱ्या म्हणजे गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब.
RSS केंद्र मुख्य, RSS मुख्य केंद्र,
RSS मुख्य केंद्र जिथे हेडक्वार्टर आहे त्या ठिकाणी कोणते
वंजारी, वंजारी
वंजारी आणि दुसरा जोशी, अतुल जोशी नव्हे, जोशी आणि वंजारी लढत झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा वंजारी चांगल्या मताने पुढे आहे. ते सुद्धा जोशी मला सांगायला ते सुद्धा विजयी होतील. आणि अमरावती शिक्षक म्हणजे शिवसेनेचे जोशी आहेत आमचे जोशी आणि दुसरा एक सरनाईक, त्यांच्यामध्ये घासून चालू आहे. एक 300-350 मताचा फरक आहे. आणि मी जरा माहिती घेतली तर ते सुद्धा एलिमेंट हाऊसमध्ये अमरावती सीट सुद्धा आपली बाहेर पडेल. त्यामुळे पदवीधर ही वेगळी निवडणूक होती. लोकांना कळ नाही, बिन शिकलेली बिन डिग्री घेतलेली सगळी पुढे दिसायला लागली. लोकांना काय कळणार, काय भानगडी यांना अशी लोक म्हणायला लागली. परंतु ईर्ष्या मी कार्यकर्त्यांचं मुशीर साहेबांनी सूचना केल्यानंतर आणि ईर्ष्या इथे टोकाची ईर्ष्या केली लोकांनी. शेवटच्या मतापर्यंत ही अशी पहिल्यांदा इतिहासामध्ये निवडणूक झाली. कागलला रांग लागली, कागलची पाळी शेवटपर्यंत संपली नाही आणि शेवटचं मत आणस तोपर्यंत लोकांनी ईर्ष्या केली. याचं कारण होतं की चंद्रकांत दादाची भाषा तुमच्या लक्षात येईल. मुशीर साहेबांवर बोलणं किंवा एकंदर शरद पवारांच्यावर बोलणं हे उंचीचेच नाहीत मला शरद पवार. आणि तुझी लायकी काय, तुझी उंची काय, आणि उंची नाही म्हणणाऱ्या लोकांनी इतका दाखवून दिलेला आहे. आणि मला सगळ्यात आनंद काय की ते राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असताना त्यांनी दोनदा निवडून आलेल्या मतदारसंघात त्यांचा पराभव झाला. हे खऱ्या अर्थाने एक चांगली संकेत राज्यामध्ये दिसायला लागलेले आहेत. आणि म्हणून या तिन्ही पक्षांनी जे ईर्ष्येने काम केले त्यांना मनापासून धन्यवाद देतो. राज्याला एक वर्ष पूर्तता झालेली आहे.
आणि ही पूर्तता कोरोनाच्या काळात सुद्धा लोकांच्या हिताचे अनेक प्रश्न राज्याच्या मंत्रिमंडळाने सोडवलेले आहेत. मुश्रीफ साहेब सोडवले. मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हा मेसेज, हा विजय आपण मस्तीने घ्यायचा नाही, हा विजय विनयाने घ्यायचा. लोकांनी दिलेला कौल हा तुमच्या कर्तृत्वाकडे, तुमच्या कामाकडे बघून दिलेला आहे. तर हा विजय आपण विनयाने घेऊया आणि ह्या पद्धतीने साखर वाटून साजरा करूया. मी आमदार मुश्रीफ साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी, सोनिया गांधी आणि काँग्रेस राजू शेट्टी यांना मनापासून धन्यवाद देतो की एक आले की काय होते. आणि राज्यात जर असंच राहिलं तर पुढे सुद्धा अशाच पद्धतीने निकाल लागले की तिची मस्ती तुम्हा आम्हाला येता कामा नये. मस्ती विनयाने, सत्ता विनयाने शोभते. सत्तेला मस्ती असेल तर लोकांना आवडत नाही, हे दाखवून दिलेलं आहे. सत्तेला विनय शोभतो, तर विनयाने आपण हा विजय स्वीकारूया आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीने विजयाची शिखरं तुम्हाला आम्हाला मिळावी तेवढी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.